सिल्वर सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी शहरात पहिल्यांदाच ईडीने अर्थात अंमलबजावणी संचालनालयाने धाड टाकल्यानं एकच खळबळ उडाली आहे. हुपरीतल्या एका मोठ्या चांदी व्यावसायिकावर ही कारवाई करण्यात आली असून तब्बल पंधरा तास ईडीच्या अधिकाऱ्यांनी कसून चौकशी केली. निधी बँक आणि दुबईतील शेअर मार्केटमधील गुंतवणुकीसंदर्भात ही चौकशी झाल्याचं समोर आलंय. हुपरीमध्ये मोठ्या प्रमाणात चालणाऱ्या चांदी व्यवसायामुळे परिसरातील आणि सीमा भागातील अनेकांना रोजगार मिळतो. इथली चांदी देश-विदेशात विकली जाते. मात्र गेल्या काही वर्षांपासून शहरातील बड्या चांदी व्यावसायिकांचे विदेशातील कंपन्यांशी मोठे आर्थिक व्यवहार झाल्याचं समोर आलं होतं. याच पार्श्वभूमीवर निधी बँका आणि परदेशातील प्रवासाचा तपशील मिळाल्यानंतर ईडीच्या रडारवर असलेल्या अनेक व्यावसायिकांपैकी एकावर ही कारवाई करण्यात आली. शुक्रवारी सायंकाळी ईडीचे अधिकारी हुपरीत दाखल झाले आणि महावीरनगर परिसरातील एका उद्योजकाच्या मालमत्तेची झाडाझडती सुरू केली. ज्या उद्योजकाची चौकशी झाली त्याने गेल्या वर्षभरात दुबईसह विदेशात मोठी आर्थिक गुंतवणूक केल्याची चर्चा होती. या कारवाईमुळे हुपरी शहरात प्रचंड खळबळ उडाली असून नागरिकांनी छापेमारीच्या ठिकाणी गर्दी केली होती. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी हुपरी पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता. ईडीच्या या धाडीमुळे चंदेरी नगरीत एक वेगळीच चर्चा सुरू झाली असून संबंधित उद्योजकाचे काही राजकीय संबंध आहेत का याचीही उत्सुकता निर्माण झाली आहे.